सकाळचे आता 6 वाजले, म्हणजे आम्ही लवकर उठले, ताई मीच फक्त, बाकीचे सगळे झोपेलच अजून. आम्ही तिघीच उठलोय, आई आणि ताई. हा काय सगळे म्हणे आम्ही तुमच्या आधी उठलो. अजून झोपात काढीत आहे. आणि आज पूजा पण आहे ना, त्यामुळे मग सगळ्यांना लवकर उठायचं आणि सगळे एकाच टायमाला उठतील आणि आता घाई करतील. तर सुरेखा ताई मी आता पटकन आवरून घेणार आहे, आधी वगैरे करून घेऊ, कारण की मग सगळे उठले का खूप घाई होणार आहे. तर आता मी फ्रेश झाले.
सकाळ आता झालेली आहे आणि यांची सकाळ पहाटे 4ला झालेली आहे.
तुझं लय म्हणे मी 4ला उठते.
तुला माहिती का, मला रात्रभर जाग येते.
म्हणे चहा बनव, चहा बनव म्हणलं. काय सगळ्या खरं तुझा मोठी बहीण, ए मोठी बहीण चहा दे, चहा कर ना आई, तर चहा कर ना ए मोठी बहीण. आता कार्यक्रम आहे ना उद्या, तर तांदूळ ना निवडून ठेवते.
आता या असे
बासमती तांदूळ वाटतं, लय भारी वास येतोय.
हा करू.
वास किती भारी येतोय.
काय नाही त्याच्यात निवडायला एवढं.
मग जाऊ दे, काय ना निवडी ते आई, नाही काहीच नाही राहत, ते स्वच्छ करून द्यायला राहत त्यांनी.
आहे का नाही?
हा.
काय करायचं?
नको निवडू अगं आई.
अगं उगाच आज जायचं याला, काय कोणतरी माहिती जरा तुला.
दीदी मेहंदी लावणार आता.
आपल्याला लगेच उलटून म्हणते.
आई काय म्हणले तू?
तुला म्हणले का मी?
मी माझ्या आईला बोलत नाही.
नाही नाही, आई बोलत नाही तुला.
कोण?
त्या पोरी म्हणते आईला बोलत बोलत नाही.
हा म्हणा आई, हा.
मग तरी हसली म्हणजे याचा अर्थ बोलत नाही. कोणची पोरगी आईला बोलत नाही हो? कोणची बोलत नाही ज्याला नाही का अजून अशी चरा चरा बोला त्या सगळ्या पोरी. हा, आईला.
आवडतं घ्या तुम्ही परत या पोरी का?
ते आम्ही बरोबर करू, तुम्ही काय टेन्शन घेता आता? मला आम्हाला तिथं पूजालाच बसायचंय ना. बेलाची पान ते कोणी आणायची?
आणून ठेवले, आणून.
हा.
पाठीच.
तुळशीची.
पहाटेच गेलो होतो आणायला.
तुळशीचे हो.
तुळशी थोडीच भेटली.
जात तेवढं कोय ते आवडले का पाहिजे?
छान आहे.
सोन्याचे.
भूक लगी है मुझे.
आता ते हे नाही खायचं तुला, उपवास आहे आज.
पण चहा तर दे.
हा, चहा तर द्या.
तर मी आत्ता रेडी झाले, सुरेखा ताई पण रेडी झाली आहे आणि आम्ही नाश्ता करायला चाललोय खाली. मग शिवला कपडे घालायचे.
मी आणि अनुष्काने माझा मेकअप केलाय आज, म्हणजे रोजच तीच करते.
शिवचे कपडे घालते मी. माझी बॅग, माझा मोबाईल घेतला का हो? घ्या ना.
तिथे तुला घालायचं होतं ना?
तुमचा मोबाईल इथंच ठेवला का?
घालायचं होतं ना?
घ्या खाली. सुरेखा ताई तर लय झक्कासमध्ये रेडी झाली.
इकडं सगळे आले. पप्पा रेडी झाले. पप्पा कसं वाटतंय मग धोतर? पप्पा प्युअर धनगर दिसते.
तर इथे ना गुरूंनी पूजा मांडलेली होती आणि गुरु आलेले होते. तर 5 गुरूंच्या हाताने पूजा करायची होती आणि जोड्या पण भरपूर बसवायच्या होत्या, पण 5 जोड्या होत्या अवेलेबल, मग त्या सगळ्या बसणार होत्या. तर या 5 जोड्यांमध्ये अश्विनी दिदी, सुरेखाताई, मी आणि माईचे सासू सासरे. तर सपना नाही बसली कारण सपनाचे मिस्टर आले नव्हते, कारण त्यांचं काम होतं. तर ते येत होते त्या दिवशी, पण त्यांना लेट झाला, मग ते संध्याकाळी दुपारच्या नंतर आले होते, त्याच्यामुळे सपना काय बसली नव्हती पूजेला. आणि इथे मम्मी सगळ्यांसाठी खिचडी बनवते, कारण की सगळ्यांनाच उपवास होता पूजेला बसल्यामुळे, आणि त्यामुळे मग इथं मम्मीचं चाललंय खिचडी करण्याचं काम.
प्लेटीत आणा तुम्ही, देते काढून तुम्हाला. एकत्रच खाता तिघ जण?
ए काय नाही अनुष्का.
ही पहिली पूजा यांच्या हातून होणार आहे, नंतर स्टेप बाय स्टेप सगळ्यांच्या हातून पूजा होणार आहे. मग कोणी पुढे बसलं तर काय अडचण?
आपण स्टेप बाय स्टेप बसून द्या, आता हे हळूहळू पुढे सरकतील ते.
नाही नाही,
तुम्ही ज्याला लक्षच नका देऊ, ते गुरुं करा.
छोटा आहे ना.
तिथे आहे छोटी कोयरी आण गं.
माईक चालू.
चला, सगळ्यांनी हात जोडा. हात जोडा, शांत ठेवा. सगळ्यांनी हात जोडा. जेवढं शांततेत कार्यक्रम होईल तेवढं तुम्हाला प्रसन्न वाटेल. फक्त बोलू कुणीच नका. काही वाटलं थांबा, आम्हाला थांबा, मग तुम्ही काय चर्चा करा, मध्ये आधी काही बोलायचं नाही. सगळ्यांनी हात जोडा, गणपती बाप्पा स्मरण करा. हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
कोयरी
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ. आहे ना तुमच्या गळ्यात ताट तांब्या? नाही. दीदी, ए दीदी, एक ताट तांब्या घरातून एक ताट तांब्या.
आहे का?
वाचा शुद्ध करे विलंब न करे पावे सुंदरे.
अनाथासी अंबे नको विषभोग भवत्सागरे.
कैसा करू गो
जावई डोक्या बसते.
लेकरू गो.
नाव घ्या.
यांना केलं का? हो, इकडे ना.
घ्या ठेवा. ठेवा. घ्या, ठेवा, ताटात ठेवा, ताटात. घ्या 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 मग बाळ घ्या ना, घ्या.
बाबा बमना ना सपू बाबा
आपण करायला पाहिजे. जर आपल्या वडीलधारी मंडळी घरात कुणी गेलेले असतील, आई वडील, आजी आजोबा जे जे कुणी गेले असतील, त्यांचा हात जोडा, डोळे बंद करून त्यांचं स्मरण करा. त्यांना या पूजेचं आमंत्रण निमंत्रण द्यायचं आणि त्यांनाही सांगायचं की तुम्ही उपस्थित राहून आमच्या सर्व कुटुंबावरती आशीर्वाद राहू द्या. तुमच्या आशीर्वादानंच एवढी मोठी वास्तू आमची उभी राहिली. इथून तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, वायू आशीर्वाद द्या. हात जोडा, सगळ्यांचा हात बसा. पित्राचं मला गेलेले जे पितर आहेत त्यांचं बरं का, जे आपले गेलेले आहेत त्यांचं मला स्मरण करा. माता रामो मत्पिता रामचंद्रा,
स्वामी रामो मत्सखा रामचंद्रा, मे रामचंद्रो दयालो.
सर्वस्व
ज्ञान्यं जानेन नैव जानेन जाने, सर्वपूर्वकं नमस्करोमि. सर्वांनी म्हणायचं ओम पितृदेवो भव. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. डोळ्याला पाणी लावून घ्या. पवित्र पवित्र वा सर्वावस्था
मावशीला म्हणा बिस्किट नाही खायला.
मुळाबाळा सर्विस लागणं कोणाच्या आशीर्वाद मिळतं? पितरांच्या. त्यांचं आपण त्या ठिकाणी स्मरण केलं. त्या ठिकाणी दुसरं वचन पूर्ण झालं. 3 नंबर वचन काय आहे? 1 नंबर मातृदेव, 2 नंबर पितृदेव, 3 नंबर काय सांगितलं? आचार्य देवो भव. म्हणजे काय, ह्या ज्या आपल्या आज नवचंडी वास्तुशांती चालू आहे त्या पूजेसाठी ज्या गुरूंची आवश्यकता असते आपण त्यांना बोलवलं, त्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे. पण आता शास्त्रात सांगतो, ज्यावेळेस आपले पूजन करायचं त्या पित्राचं काही दानधर्म करायला लावले. दानधर्म काय करायचे? सर्वात प्रथम म्हणजे जाणे नारते पीडा, आपल्या ज्या ज्या पीडा असेल पीडा जाण्यासाठी काही गोष्टी दान करायला लावल्या. 1 नंबर काय, अजूनही आपल्या खेड्यापाड्यात पद्धत आहे, तो बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे. तर घराची वास्तुशांती असेल तर गुरूंना ड्रेस करतात, वस्त्रदान देतात, गुरूंच्या घरून गुरूंना नवे वस्त्र, नवं धोतर द्यायचं आणि त्यांना सांगायचं तुम्ही आता आमच्याकडून पूजेला सुरुवात करा. असं 1 नंबर वस्त्र चारही गुरूंना वस्त्रदान द्यायला लावलेलं आहे. 2 नंबरचं काय दान द्यायचं? आपल्याला गुरूंना बसायला आसन नवीन दान द्यायचं, एक रुद्राक्षी माळ दान द्यायची. सगळ्यात शुद्ध धातू कुठला आहे? सोनं. एक एक सोन्याची अंगठी करून आणायची तुम्ही, चारही गुरूंना एक अंगठी देऊन टाकायची सोन्याची.
आहे काही करायचं नाही. तर वस्त्रदान सगळ्या गोष्टी दान धर्म हे करायला लावलं. तसं जर बघितलं शास्त्रानुसार करणं शक्य आहे का? आहे तुम्हाला शक्य तो एक आमचं देऊन टाक गुरु, आम्हाला नको गुरु एक देऊन टाका. तर ते पण आपलं शक्य नाही. प्रत्येक गोष्ट आपण दान धर्म करणं आपल्याकडनं शक्य होत नाही. तर या ठिकाणी कमीत कमी वस्त्रदान तरी आपण गुरूंना केलं पाहिजे. वस्त्र अंगभूत तेही करणं एका जणाला जरी घेतलं तरी 2000 रुपये एका वस्त्र लागतील, ते पण आपण देऊ शकत नाही. म्हणून आता एक 5 फक्त 100 नोटा हातात घ्यायच्या आणि एक एक गुरुने एक एक देऊन टाकायचे, एक नंतर प्रदान लागेल. 5 नोटा 100च्या फक्त देऊन टाक कोणीतरी. कोण घेतो? एकाने घ्या ना सगळ्यांना. नंतर आपले मातृदेव पितृदेव या वचन पूर्ण होतात. नंतर आपल्याला काय करायचं की पुढे जर सगळे चौरंग मांडले ना, त्या चौरंगी आपल्या स्थापना या ठिकाणी करायचं. ते आपलं आता प्रत्येक जोडीच्या आपण ते आपण करून
बरं गुरुला 500 रुपये मला
गेले ना.
तुम्ही उठले तरी
500. तुम्ही आता असं करा, उभे राहा, प्रत्येक गुरुला गंध लावा.
बरं, एक मिनिट, आता किती जोड आहे तुम्ही?
बरं, उठावंच लागणार.
या प्रत्येकाच्या हातात एक प्रदक्षिणा आहे.
प्रत्येकाने एक एक गुरुला गंध लावा आणि एकाला द्या.
इकडं इकडं.
गुरु काही माईक वर चालून द्यायचं, काही असं चालून द्यायचं.
ते ना माईकवर बोललं तर तुम्हाला
हा, ऐक, हा.
माईक चालू आहे. माईक, हा, आवाज
माईक तर कळतच नाही काय
म्हणून आपण काय मी तुम्हाला काय म्हणतो, स्पीकर असतो ना.
ताई उभे राहा. ताई.
हा.
क्षेत्रपाल मंडल देवता स्थापन पूजन करिष्ये. आता तुमच्या समोर क्षेत्रपाल मंडल आहे. क्षेत्रपाल देवता आपल्या स्थापन करायचे आहे. गुरु सांगतील दाक्ष वाचा होऊ द्या त्यांचं जाहीर होऊ द्या.
चला.
ओम क्षेत्रपालाय नमः.
आवायामि स्थापयामि, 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 आवायामि स्थापयामि.
वरुणाय नमः. रामकाय नमः. नमः. गंधाक पुष्पाणि मंगलद्रव्याणि समर्पयामि. क्षेत्रपालाय नमः. ताटात पाणी सोडून द्यायचं. पुढची जोडी पुढं चला.
तिला गरम आहे जरा जपून.
कोमट केलं असं.
शिव चल धागा बांधायला.
आणि घे पकड.
ये इथं खाली ठेवा, पकड.
हे लहान मुलांना धागे बांधायचे का? बस खाली, खाली बस, खाली बस.
तिकडे घेऊन जा.
जे बाप्पाचा धागा.
तिकडे झाकण लावून ठेव.
नाव सांग ना तुझं नाव.
त्याचं शिव.
तुझं नाव सांग ना.
नाव सांग रे गुरूंना, नाव सांग.
नाव सांग ना तुझं.
सांग शिव.
सांगता येतं का?
दादू कुठे गेला?
नमस्ते वासुपुरुषाय भूषया
आणि हळदी कुंकू.
ते वरती
पळी नाही याला.
नाही नाही, पळी नाही याला, याला पळी
ही जोडायची का? आहे का? ही लय मोठी आहे.
नाही, ते येते ते टाका.
ते काय असतं?
हा, तिथं पण होते छोटंसं.
हा, जास्त तेल लावून म्हणतो.
हे ना, हे असं धरायचं असं बरं का. हे बोट लावायचं नाही.
हे नाही लावायचं.
नाही नाही, हे असं धरायचं. स्वा म्हणलं का मग असं
झालं ना.
पुढं सारखं
केलं ना आपण ते.
पुढे सरका.
हा. मग काय?
मोठा नारळ घेऊया.
पाच वेळेस तूप टाका. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मणे नमः. बस.
पप्पा, पाणी
पाणी नाही टाकलं.
पाणी टाकलं.
तूप.
तूप टाकलं, तूप.
तो म्हणतो फायरवर पाणी टाकलं मम्मी.
कशी चंदन आहे सगळं.
दूर नाही होणार आता. दूर नाही होणार.
पिंपळ, चंदन.
हे त्यांनीच आणलंय का गुरूंनी का गा?
बरं आहे, हा दूर झाला पाहिजे घरात.
ते दुराचं एक काहीतरी कारण राहतं, म्हणजे घरात ना विटा माती कुठून कुठून येते, तिथली परिस्थिती कशी राहते, कोणाचा अपघात होईल असलं तर या धुराने ती निगेटिव्हिटी जाते निघून.
काळा दूर नसतो.
एका जागी बसणार येडे.
हा.
थोडं शेण आहे काय?
वेलची.
टाकू का?
चंदनाची पावडर.
थोडं गौरीवर फिरून टाका.
शेण.
मग टाका.
ए विराय, आजी तू तर मॅचिंग मॅचिंग झाले. बघ काय चाललंय इथं. इथं बघ काय चाललंय.
फायर आहे ना.
बस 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 बस.
पडशील असं बरं का डॉक्टर.
अगं माझ्या गाडीतच राहिली साडी लाल नेसायची तुम्ही मला.
कधी आता?
आता उद्या नेसायची.
उद्या
ए दादू इकडे.
बोट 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 असं करायचं.
आता मी ब्लाऊज
बोट नका लावू सर.
हो, जातच हा, चुकून.
नाही ते वर धरा थोडं, नाही तर बांधून टाकायचं का वर फॅनला?
पळीवर जाईल.
नाही नाही, हे असं नाही, हे खात्यात घातलं.
नाही, थोडी दोरी लावली म्हणजे वरती.
टाकत राहायचं.
नाही नाही, थांबून पेटू द्या आज. अजून येते बाकीची. आले का सगळे?
आका बस खाली.
म्हणल्याशिवाय नाही टाकायचं.
आजचं मुहूर्त पण किती.
सूर्याय नमः स्वाहा. रतिशंक तुषाराभं शिरोधारणं समं नमामि शशनं सोमं शंभो भूर्कुटभूषणं. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. सोमाय नमः स्वाहा.
फक्त पोर तुम्ही दोघे.
हा, इथं कोणीच नाही. तुम्हाला दाखवू का? इथं वडापाव खाते.
किराण्याची.
बॉक्स भारी, बॉक्स भारी का? बॉक्स नसेल पाहणार पाहिजे तर मला देऊन टाका, मी त्याच्यात काही ज्वेलरी.
ऐक ना, एक दिवस मी ना वीराला अशी कधी रडतच नाही म्हणे, पहिल्यांदा इतकी रडली, इतकी जोर जोरात रडती म्हणे, ती फार धरून धरून रडली. तीनदा म्हणते बाई मम्मी जवळ एकदा, इथे एकदा, या रूम मध्ये एकदा. पोरगी 4 तास झोपली चांगली. तशी 5 मिनिटं झोपत नाही. लगे ना आंघोळ आहे. इकडून इकडून भडभड झाली, इकडून डोक्यात धुवून साबण लावताना झाली यायची आंघोळ. आणि लांब नाही घालता तिने.
इथं पोरगं आहे ना,
नाही ताईला.
बाहेर गावाला जायचं मला.
कुठे
आजीला काय मोह आला काय?
तुला का कोणती आवडते? चॉकलेट कॅडबरी खाते, कॅडबरी.
नाही.
आईस्क्रीम, आईस्क्रीम खायची वीराला, आईस्क्रीम खायची वीराला.
नाही, भाता म्हण, भाता.
भाता खायचं का? भाता भाता अगं.
आ, चिडली आता, उचलून घे.
काय झालं गो? काय झालं? काय?